नमस्कार मित्रांनो, आता मी सिंगापूर शहराच्या दौऱ्यावरती आहे आणि तिथले हाऊसिंग कॉलनीज कशा असतात हे तुम्हाला मी दाखवतो आहे. कोणतीही बिल्डिंग तुम्हाला मळकटलेली दिसणार नाही, तुम्हाला कोणतीही बिल्डिंगची गैरावस्था, दुरावस्था अशी काही दिसणार नाही आणि कोणत्याही बिल्डिंगला जातीचा, धर्माचा, भाषेचा, प्रांताचा रंग नसतो. रंग असतो तो फक्त ती बिल्डिंग कधी बनवली, कुठल्या एरियात बनवली, त्यानुसार त्याचे वेगवेगळे त्याला नंबर्स दिलेले असतात आणि एकापाठी एक नंबर तुम्हाला दिसतील, 701, 701, 708, 702. म्हणजे जे जे कॉम्प्लेक्स ज्या ज्यावेळी बनवलं जातं त्या संपूर्ण परिसराला एकच कलर कोड दिला जातो आणि सिरियली त्याला नंबर दिले जातात. कलर कोडिंगवरती इथे इमारती आहेत. आपल्याकडे देशामध्ये कसं आहे, मुस्लिमांचा मोहल्ला, ब्राह्मणांची कॉलनी, बहुजनांचा परिसर किंवा दलित वस्ती, असं इथं काहीही डिवायडेशन नाही. आणि लक्षात घ्या, ज्या दिवशी आपण जात, धर्म, भाषा, प्रांत यावर डिवाईड होतो त्यावेळी आपण कमजोर होतो आणि राजकारणी लोक मात्र त्याचा पुरेपूर गैरफायदा घेण्यासाठी सज्ज होत असतात. त्यामुळे सुजाण नागरिकांची ही जबाबदारी आहे की त्यांनी अशा प्रकारे जात, धर्म याच्यावर डिवाईड न होता एकत्र आलं पाहिजे विकासाच्या मुद्द्यावर आणि प्रगतीच्या मुद्द्यावरती, जेणेकरून मग आपल्यालासुद्धा आपल्या शहराचं अशा प्रकारे सिंगापूर करता येऊ शकतं.